नमस्कार. आता महाराष्ट्रात इतके दिवस हवामान कोरडे राहणार, परंतु या तारखेपासून पुन्हा एकदा धो धो पावसाला सुरुवात होईल. काय आहे डिटेल अपडेट आपण ह्या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत, त्यामुळे हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि जर चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आवश्यक करा. तर आता आपण पाहूयात कसं राहील महाराष्ट्रातील हवामान. जवळपास 5 ऑक्टोबरपर्यंत महाराष्ट्रातील हवामान कोरडे राहण्याची शक्यता आहे. त्यामुळे शेतकरी बांधवांनी या काळात आपली शेतीचे कामे करून घेणे अपेक्षित आहे. खरं तर गेल्या काही दिवसांपासून महाराष्ट्रात जोरदार पावसाने हजेरी लावली होती. मुसळधार पावसामुळे राज्यातील सर्वसामान्य शेतकऱ्याचे जनजीवन विस्कळीत झाले, तर काही ठिकाणी पिकांचं देखील मोठ्या प्रमाणात नुकसान झालं. आपण सांगितल्याप्रमाणे 29 सप्टेंबरपासून राज्यातील पावसाचा जोर कमी झाला असून पुढील काही दिवस राज्यातील काही भागात अगदी तुरळक ठिकाणी पावसाची शक्यता आहे. राज्यात आता जवळपास 5 ऑक्टोबरपर्यंत विखुरलेल्या स्वरूपाचा पाऊस पडणार असा अंदाज आपण देत आहोत. या काळात शेतकरी बांधवांनी आपले सोयाबीन, उडीद काढणीस आलेले पिके हार्वेस्टरने काढून घ्यावे आणि सुरक्षित ठिकाणी झाकून ठेवावे, कारण हा स्थानिक वातावरणाचा पाऊस मोजक्या ठिकाणी एक दोन गावांना हा पाऊस पडत असतो. 100% हा पाऊस बंद नसतो. काही ठिकाणी उन्हाची तीव्रता वाढून देखील मोजक्या ठिकाणी हा पाऊस पडत असतो, कारण राज्यात 5 ऑक्टोबरनंतर पुन्हा एकदा पावसासाठी पोषक स्थिती तयार होत आहे. 6 ऑक्टोबर ते 12 ऑक्टोबर दरम्यान या काळात राज्यातील बहुतांश भागांमध्ये मुसळधार पावसाची शक्यता आहे. एवढेच नाही तर ऑक्टोबरच्या दुसऱ्या पंधरवाड्यातही राज्यात जोरदार पावसाची शक्यता देण्यात आली आहे. ऑक्टोबरच्या महिन्याच्या दुसऱ्या पंधरवाड्यात म्हणजेच 23 ते 24, 25 आपल्या ऑक्टोबरला राज्यात पुन्हा एकदा पाऊस सक्रिय होण्याची शक्यता आहे. या काळात राज्यात पुन्हा एकदा मोठा पाऊस पडेल असा अंदाज आपण देत आहोत. तर असेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.